नमस्कार मैत्रिणींनो, at the rate Aarti's Kitchen twenty seven चॅनलवर आपले सगळ्यांचं स्वागत आहे.
आज आपल्याला एकदम स्पेशल डिश बनवायची आहे, स्वीट डिश. त्याच्यामध्ये आज आपण बनवतो चंद्रकला. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे खवा. हा शंभर ग्रॅम ताजा खवा आहे अगदी. तर जर तुमच्याकडे खवा असेल ना तर तुम्ही ही रेसिपी एकदम फक्त अर्ध्या तासात बनवू शकता. मी खूप सोप्या पद्धतीने सांगणार आहे, तर तुम्ही ती रेसिपी नक्की ट्राय करा. विकत घ्यायला गेले तर ही बरीच महाग पडून जाते. पहिल्यांदा जरी तुम्ही करायला घेतली ना तरीसुद्धा ती अगदी तुम्हाला शंभर टक्के तुमची ती सक्सेसफुल होईल. अशा पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. ती रेसिपी शेवटपर्यंत पहा. सोपी पद्धत आहे, खूप कमी साहित्य लागतं, पण एकदम भन्नाट रेसिपी बनते. So let's try.
सगळ्यात आधी आपण पीठ मळून घेणार आहे. तर त्याच्यासाठी मी काय केलेलं आहे, हा माझ्या अडीचशे एम एलचा कप आहे, तर मी साधारण दीड कप मैदा घेतला आहे. आणि पाहू शकता अगदी पाव चमचा मी इथं बेकिंग सोडा घेतला आहे. तुम्ही अर्धा चमचा बेकिंग पावडरसुद्धा घेऊ शकता. स्वीट पदार्थ म्हणून थोडंसं मी त्याच्यात मीठ टाकले आणि इथं साधारण मी दोन चमचे ते तीन चमचे मी तूप टाकलेलं आहे. आता हे सगळं छानपैकी असं मिक्स करून घ्यायचे. तुपाचं प्रमाण तुम्ही खूप पण घेऊ नका, मी जे प्रमाण दिले तेवढंच घ्या. आता पहा, असं छान तूप मिक्स करायचं, त्याच्यामध्ये तूप, मीठ आणि सोडा जे असं चोळून पीठ घ्यायचं. आता तूप जर कमी असेल तर ते कसं ओळखायचं, तर आपण अशी एक पीठ असं एकत्र जुळवायचं, म्हणजे ते मुठीत घ्यायचं आणि जर त्या मुठीत पीठ जुळलं ह्या अशा पद्धतीने तर समजायचं आपलं तूप बरोबर आहे. मग अगदी थोडं थोडं पाणी घेऊन घट्ट पी पीठ मळून घ्यायचं आहे. खूप सैलसर असं पीठ मळू नका, नाहीतर मग त्या तुमच्या आहेत ना अशा मऊ पडतील. चंद्रकला ज्या आहेत त्या मऊ पडतात. सो असं छानपैकी पिठाचा गोळा मळून घ्यायचा. त्याला वरतून पुन्हा मी तुपाचा हात लावून घेतलेला आहे आणि असं क्लिंग फिल्ममध्ये त्याला रॅप करून ठेवले. तुम्ही असं डब्यामध्ये झाकण ठेवून जरी ठेवून दिलं तरी काहीच हरकत नाही. साधारण पंधरा मिनटं तरी त्याला बाजूला ठेवून द्या. तोपर्यंत आपण सारण बनवायचं आहे. आता इथे मी ड्रायफ्रूट्स घेतलेत, काजू बदाम तुम्हाला हवे ते तुम्ही घेऊ शकता. आणि हे माझं एक आवडीचं गॅजेट आहे, ड्रायफ्रूट बारीक करायचं. अगदी दोन मिनटामध्ये छानपैकी आपल्याला ड्रायफ्रूट हवे तसे होऊन जातात. पाहू शकता अगदी दोन मिनटात हे संपूर्ण होऊन गेलेत. आता मी एक पॅन ठेवलं आहे, त्याच्यात एक चमचा तूप टाकून घेतलेलं आहे आणि जे आत्ता आपण ड्रायफ्रूट बारीक केलेत ना तर ते त्याच्यात घेऊन परतायला घ्यायचेत. आपल्याला ते अगदी मिनिटभर परतायचे. ते परततानाच मी लगेच त्याच्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट टाकून घेते आहे. इथं जास्त घ्यायचे नाही आहे, मी छोटे तीन चमचे घेतलेले आहेत. हे मिक्स करून फक्त दोन मिनटं भाजून घ्यायचे. जास्त वेळ त्याला परतायची किंवा लाल वगैरे करायची काहीच गरज नाही आहे. मी अजून एक चमचा त्याच्यामध्ये तूप टाकून घेतलेलं आहे. आता हे सगळे मिश्रण आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. दोन मिनटंच भाजायचे फक्त. आता मी हा खवा घेतलेला आहे. हा खवा सगळा ह्याच्यामध्ये आपण यालासुद्धा बारीक गॅसवर दोन मिनटंच फक्त परतून घ्यायचे, त्याला पातळ होईपर्यंत. त्याच्यात मी एक छोटा चमचा तूप टाकून घेतले, नाही टाकलं तरी काहीच हरकत नाही आहे. अगदी दोन ते तीन मिनटंसुद्धा लागत नाही, तोच तुमचा खवा असा परतून होऊन जातो. जास्त वेळ पण जर तुम्ही परतला ना तर तो खूप सुट्टा सुट्टा होऊन जाईल. ठीक आहे, आता तो असा सॉफ्ट झाला की त्याच्यामध्ये हे सगळे ड्रायफ्रूट आणि डेसिकेटेड कोकोनटचं मिश्रण घाला. मी आता गॅस बंद केला आहे. हे छानपैकी आपल्याला आता थंड व्हायला ठेवून द्यायचं आहे. एक दहा पंधरा मिनटामध्ये ते पहा छान थंड झालेलं आहे. आता थंड झाल्यानंतर आपल्याला त्याच्यात बाकीचं मिश्रण टाकायचे. त्याच्यात मी साधारण इथं दोन मोठे चमचे भरून पिठी साखर टाकली आहे आणि पाव चमचा वेलची पावडर टाकलेली आहे. त्याचबरोबर इथं मी मनुके टाकलेले आहेत. तर आता तुम्ही ड्रायफ्रूट म्हटलं ना, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. हे छानपैकी मिक्स करून घ्या. आता आपलं सारण रेडी झालेलं आहे. पहा, खूप ते सुक्कं नाही पाहिजे किंवा खूप असे एकदम ओलसरसुद्धा नाही पाहिजे. ठीक आहे, असा गोळा आपला त्याचा झाला पाहिजे, म्हणजे आपलं सारण एकदम व्यवस्थित झालं असं म्हणता येईल. ठीक आहे, मी असेच त्याचे गोळे करून घेणार आहे. ते का करणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगते. पहा, आता आपलं सारण थंड वगैरे होईपर्यंत छान पीठ भिजले मस्तपैकी. त्याला पुन्हा मी एक मिनिटभर मळून घेते, म्हणजे आपली चंद्रकलासुद्धा सॉफ्ट होऊन जाईल. पण त्याआधी आपण दुसरीकडे पाक करायला ठेवूया. मी इथं अर्धा कप साखर घेतली आहे आणि साखरेच्या अर्ध पाणी घेतलेलं आहे. ठीक आहे, अर्धा कप नाही, सॉरी, एक कप साखर घेतली आहे आणि त्याच्या अर्ध मी पाणी घेतलेलं आहे. आता पाक करायला ठेवायचा आहे आपल्याला. एक तारी पाक करून घ्यायचा आहे, त्याच्यात जास्त वगैरे करायचं नाही किंवा पातळसुद्धा करायचं नाही आहे. आता पा मी खूप वेळा सांगितलेले तुम्हाला पाक कसा ओळखायचा तो. एक तर तुम्ही असं चमच्याने सुद्धा पाहू शकता किंवा एक ड्रॉप असा टाकून घ्यायचा आणि दोन्ही चिमटीमध्ये पकडलं तर तार आली तर समजायचं झालं आहे. तर आता पाक आपण शिजायला ठेवल्यानंतर साखर विरघळल्यानंतर पाच मिनटानंतर पाच ते सात मिनटांनी चेक करायचे. पहा, आता साधारण दहा बारा मिनटं झालेत, आपली एक तार आलेली आहे. पण तार चेक करताना तुम्ही गॅस मात्र बंद करून टाकायचा आहे. मी आता त्याच्यात अर्धा चमचा लिंबाचा रस टाकला आहे, जेणेकरून आपल्या चंद्रकलेवर क्रिस्टल जमा होणार नाही. आता पहा, मी इथं तुम्हाला मागाशी सांगितल्याप्रमाणे इथं हे असे संपूर्ण गोळे करून घेते आहे. ते गोळे केल्यामुळं काय होते, जेव्हा तुम्ही चंद्रकला कराल ना तेव्हा तुमचं सारण इकडे तिकडे जाणार नाही. मी आता इथं पाच गोळे त्याचे करून घेतलेत आणि इथं पिठाचे सुद्धा मी गोळे करून घेतलेले आहेत. तुम्ही एक तर मी ज्या पद्धतीने असे पुरी लाटते त्या पद्धतीने करू शकता किंवा एक मोठी चपाती लाटून त्याच्या छोट्या छोट्या एकसारख्या पुऱ्या करू शकता, म्हणजे तुमचं पुऱ्यांचं माप चुकणार नाही. आता मला सवय आहे त्यामुळे मी अशा पद्धतीने सेम सेम पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. किंवा तुम्ही दोन दोन करूनसुद्धा लगेचसुद्धा भरून ठेवू शकता. पहा, बऱ्यापैकी सेमच अशी पुरी झालेली आहे. मी तुम्हाला अजून एक पद्धत दाखवणार आहे. पहा, आता असा गोळा चपटा करून ठेवल्यामुळं काय होतं, तुमचं सारण इकडे तिकडे पसरलं जात नाही. मी तिथं अगदी थोडंसं पाण्याचा हात लावतीये, नाही लावलं तरी चालेल. हे नऊ शिक्यांसाठी आहे, जे पहिल्यांदा करतात त्यांनी नक्की लावा. असं व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे आणि मग त्याला आपल्याला आता कळ्या पाडून घ्यायच्या. तर आता मी अगदी सोप्या पद्धतीने पहा दाखवते, तुम्ही नीट लक्ष द्या. पहा, वरच्या इंडेक्स फिंगरने असं प्रेस करून लगेच त्याला फोल्ड करत करत पुढं जायचे. बरोबर तुमची त्याची डिझाईन बनत जातीये. वेळ तर अजिबात लागत नाही आहे. असं तुम्हाला दिसताना ते खूप डिझाईन अवघड वगैरे वाटते आहे, पण प्रेस करायचं, थोडं मागं ओढायचं आणि लगेच त्याला फोल्ड करायचे. असं संपूर्ण शेवटपर्यंत करत जा, तुमची आपोआप छान अशी चंद्रकला रेडी होऊन जाते. पहा, मी तुम्हाला किती सुंदर झाली आहे. अजून एक मी तुम्हाला दाखवते, बरं त्याची पद्धत दाखवते तुम्हाला. इथं लाटण्यापेक्षा ही पद्धत ओरिजिनल आहे, या पद्धतीने चंद्रकला करतात खरं तर, पण आपण आता सोपा मार्ग म्हणून लाटण्याने लाटून घेऊन त्याच्या पुऱ्या करतोय. ठीक आहे, पण या पद्धतीने खरी ऑथेंटिक पद्धत अशी आहे की हाताने असं त्याला प्रेस करून त्याची ती पुरी पसरवतात आणि मग त्याच्यामध्ये ते सारण भरत असतात. ठीक आहे, सारणाचं प्रमाण खूप पण नाही पाहिजे आणि खूप कमीसुद्धा नाही पाहिजे, कारण ती चंद्रकलामध्ये आपल्याला त्याच्यात खव्याचं टेस्ट आली पाहिजे, इतपत तुम्ही हे सारण भरून घ्यायचं आहे. आता स्पा सारण तुमचं जर भुसभुशीत झालं ना तर ह्याच्यातून बाहेर जाण्याची शक्यता असते, म्हणून असंच ओलसर सारण हवं आहे. आता पुन्हा एकदा पाहून घ्या तुम्ही, चिमटीमध्ये एक पारीचा भाग पकडायचा आहे, तो प्रेस करायचा आणि फोल्ड करायचा आहे. पुन्हा दुसरीचा चिमटीचा भाग पकडायचा, त्याला थोडंसं तुम्ही बाहेर ओढायचे आणि हे जे तुम्ही प्रेस कराल ना ते घट्ट करायचे, नाही तर तुम्ही सगळ्या जोपर्यंत कराल ना तोपर्यंत पहिली तुमची चंद्रकला उचकटण्याची शक्यता असते. सो ही गोष्ट नीट लक्षात ठेवा. आणि मी ज्या पद्धतीने दाखवते ना, खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही एकदा केलं ना तर तुम्हाला लगेच जमणार आहे. अशा पद्धतीने मी पहा एकदम सुरेख आकार दिसतो, त्याचं नावसुद्धा खूप छान आहे. मी अशा पाच सहा करून घेतलेल्या आहेत. आता तेलसुद्धा आपल्याला एकदम कडक वगैरे करायचं नाही आहे. बालुशाहीला वगैरे कसं असतं एकदम म्हणजे मीडियम तापलेलं असतं तसंच घ्यायचे. मी इथं चारच फक्त चंद्रकला टाकून घेते. आता टाकल्यानंतर त्याला अजिबात हात लावायचा नाही आहे. साधारण चार तीन ते चार मिनटं तुम्ही चंद्रकला तशीच ठेवायची, ती वर येते. वर आले ना की त्याच्यानंतर मग तुम्ही तिला पलटी करायचे. म्हणजे कमीत कमी पहिली बाजू चार मिनटं तरी भाजायची, दुसरी बाजूसुद्धा चार मिनटं तरी तुम्ही भाजली गेली पाहिजे, म्हणजे आतपर्यंत तुमचे मस्त ते खुसखुशीत होतात, छान भाजून होतात. मग मात्र शेवटी गॅस मोठा करायचा आणि त्याला दोन तीन वेळा असं अलटीपलटी करायचं. आता तुमची चंद्रकला अजिबात फुटणार वगैरे नाही आहे, एकदम ती अशी कडक कुरकुरीत झालेली आहे. बरं झाल्यानंतर लगेच तिकडं पाक आपला रेडी आहे, थोडासा गुणगुणा म्हणजे असा कोमट आहे, तर त्याच्यामध्ये लगेच चंद्रकला टाकून घ्यायची आहे आणि संपूर्ण पाकात तिला बुडवायची आहे. पहा, पहिल्यांदा एक बाजू अशी एक एक मिनिट ठेवायची आणि नंतर एक मिनिट झाल्यानंतर पुन्हा तुम्ही ती बाजू पलटी करायची. अर्थात तुमचा पाक जर खूप असेल ना बनवलेला तर त्याच्यामध्ये तुम्ही चंद्रकला पूर्ण बुडवून एक मिनिटभर ठेवली ना तरी काहीच हरकत नाही आहे. त्याच्यानंतर लगेच काढायचे. तुम्ही जास्त वेळ जर चंद्रकला पाकात ठेवली तर त्या सॉफ्ट होतील. आपल्याला एकदम खुसखुशीत अशी चंद्रकला हवी आहे. या चंद्रकला होती आहे तोपर्यंत मी दुसरीकडे घाणा टाकून घेतला एक. आता पहा, हे आपले दोन्ही बाजूनी एक एक मिनटं झालेले आहेत माझे. आता आपण ती चंद्रकला दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. एकदम सोपा प्रकार आहे पण इतका भन्नाट आहे, इतका छान लागतो. तुम्ही ही रेसिपी आहे ना नक्की या दिवाळीला ट्राय करू शकता आणि पहिल्यांदा जरी केलं ना तरी तुमची बिघडणार नाही याची गॅरंटी मी तुम्हाला देते. फक्त या पद्धतीने करा, मेजरमेंट बरोबर घ्या, पद्धत चुकवू नका करायची. पाक तुम्ही इथे जास्त प्रमाणात केलं तरी काहीच हरकत नाही. आता आपल्या चंद्रकला रेडी झालेल्या आहेत सगळ्या. मी इथं दुसरी रेसिपी मासवडीची केलेली आहे. आता मासवड्यासुद्धा मी इथं पहा खूप अलगद हाताने चिरून घेते, पण मी इथं डिटेल रेसिपी दाखवली नाही आहे. ह्याची लिंक मी तुला डिस्क्रि डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देणार आहे. आता ह्या मस्तपैकी असं छान जर तुमचं सारण बाहेरचं कोटिंग नीट झालं असेल ना तर तुमच्या मासवड्या पण खूप छान होऊन जातात. डिटेल रेसिपीमध्ये छान सांगितलेले व्यवस्थित तुम्ही त्या पद्धतीने करा. अगदी लवकर यासुद्धा मासवड्या एक तासात तुमची मासवडी बनवून तयार होते. तीसुद्धा रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आता आपल्या मासवड्यासुद्धा झालेल्या आहेत. त्याचबरोबर आता मी तिकडे डाळीला तडका देऊन घ्यायचा आहे. मी दाल फ्राय केलेला आहे. इथं पॅनमध्ये बटर टाकले, त्याच्यात जिरे आणि दोन लाल मिरच्या टाकल्यात हिरव्या, त्याचबरोबर लसूण टाकलेला आहे. आपल्याला त्याला छानपैकी लाल करून घ्यायचे आणि दोन चार कढीपत्त्याची पानं टाकलेली आहे. त्यांनासुद्धा म्हणजे हा लसूण आहे ना शेवटच्या तडक्यातला लाल झाला पाहिजे, म्हणजे तुमच्या दाल फ्रायला छान चव येऊन जाते. गॅस बंद केल्यानंतर मी त्याच्यात लाल तिखट टाकलेलं आहे आणि हे सगळं आता जी फोडणी केलेली आहे ना ती आपण दाल तडक्यात टाकून घेऊया. भन्नाट दाल तडका लागतो. मी आता त्याचा गॅससुद्धा बंद केलेला आहे. तुम्ही या दाल तडक्याला स्मोक जर दिला ना एक नंबर दाल तडका लागतो.
याची रेसिपी मी डिटेलमध्ये टाकलेली आहे, मी त्याचीसुद्धा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन. आता दाल तडका रेडी झाला आपला, मासवड्यासुद्धा झालेल्या आहेत बनवून. मासवड्याचा जो रस्सा असतो, रसपट म्हणतो आम्ही त्याला, ते सुद्धा रेडी आहे. चंद्रकलासुद्धा रेडी आहे. इथं मी बटर पनीर मसाला केला होता. आज गेस्ट येणार आहे, माझी बहीण आणि माझे भाऊजी वगैरे येणार आहेत. सो मी आज त्यांच्यासाठी हे मस्त असं जेवण रेडी केलेलं आहे. आता सगळ्यात शेवटी आपल्याला मी जिरा राईससुद्धा करून ठेवलेला आहे. पाहू शकता तुम्ही, गरम आहे म्हणून मी तो तसाच ठेवून देणार आहे. कोथिंबीर टाकते, मिक्स करते आणि ते सगळं ठेवून देते. आता आपल्याला सगळ्यात शेवटी म्हणजे मला फुलके करायचे राहिलेले आहेत, ते मी माझी बहीण आल्यानंतर म्हटलं आम्ही दोघीजणी मिळून करणार आहे. सगळं जेवण रेडी आहे. आता सगळ्यात शेवटी मी चपात्या करायला घेते आहे. तर माझी बहीण आली, मग आम्ही दोघींनी मिळून मस्तपैकी गप्पा मारत मारत बाकीचे सगळे फुलके रेडी केले. खूप छान वाटलं. ती खूप दिवसांनी आली होती म्हणून आम्ही भरपूर सारे मी तिच्या आवडीचे, तिला चंद्रकला आणि मासवाड्या आवडतात म्हणून खास मी हा बेत तिच्यासाठी केला होता. छान गप्पा मारत मारत आम्ही फुलके केले. तुम्हाला कशी वाटली ही आजची थाळी मला नक्की कमेंट करून तुम्ही सांगा. पाहुणे आल्यावर हा मेनू नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.